मोठ्या व्यक्तींचा वाढदिवस म्हणजे बुके अर्थात पुष्पगुच्छ, हार यांची रेलचेल. परंतु आमदार निरंजन डावखरे यांच्या वाढदिवसाला या परंपरेला छेद देण्यात आला. निरंजन डावखरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्यांनी बुके न घेता गरजू विद्यार्थ्यांसाठी साहित्य, शालोपयोगी साहित्य, वह्या यावेळी भेट दिल्या. आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, भाजपचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारीही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच निरंजन डावखरे आणि संजीव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक आसद चाऊस यांच्या पुढाकारानं गरजू, ज्येष्ठ नागरिक आणि कामगार वर्गासाठी पेन रिलीफ क्रीमचं मोफत वाटप करण्यात आलं. याचाही अनेकांनी लाभ घेतला. याविषयी आसद चाऊस यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज असं आहे की माननीय निरंजनजी डावखरे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि माननीय खासदार संजीव नाईक साहेब यांचा वाढदिवस आहे. दोघांनी नेत्यांनी सांगितलं की हा वाढदिवस साजरा करत असताना समाजात जे काय उपयोगी वस्तू असतील, म्हणजे लहान मुलांच्या शाळेच्या वह्या असतील, आरोग्यासाठी काही कॅम्प घेता येत असेल, रक्त डोनेट कॅम्प घेता येत असेल, तर तसं आम्ही आरोग्य विभागाचं म्हणून आम्ही आहे पेन किलर रिलीफ जेल आहे. ही जेल आम्ही सगळ्या रिक्षा स्टँडच्या सगळ्या लोकांना, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, इथे काम करणाऱ्या सगळ्या मजदुरांना आम्ही आज हे वाटप केलेलं आहे. साहेबांनी खूप आनंद झाला. साहेबांनी सांगितलं की अशी ही जे सिनियर सिटीजनसाठी ही 100 रुपयाची जे ट्यूब आहे ही त्यांना घरात लवकर कोण आणून देत नाही, पण आज हे दिल्यानंतर एवढे आनंदी आहेत. म्हणून त्या सगळ्यांनी या लोकांचे जे गरजू लोक आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा एवढी मी लोकांना विनंती करतो.